जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 1 ते 4 जुलै 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडी, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता, V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सुब्बय्या नल्लमुथू. सुब्बय्या नल्लमुथू यांना V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. बघा, सुरुवात कधी झाली या पुरस्काराला? तर सुरुवात झालेली आहे 1990मध्ये. 1990पासून हा पुरस्कार दिला जातो. 18व्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये वन्यजीव फिल्म निर्माता सुब्बय्या नल्लमुथू यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. बघा, त्यांनी वन्यजीवांवरती अनेक चित्रपट हे बनवले आहे आणि त्यासाठीच त्यांना वन्यजीव फिल्म निर्माता सुब्बय्या नल्लमुथू यांना V Shantaram life time achievement पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. कवी गुलजार आहेत, यांना मग कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो कवी गुलजार यांना मिळालेला आहे, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2024चा. तसेच यांच्यासोबत रामभद्राचार्य गुरु आहेत, त्यांना देखील 58वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. सरस्वती सन्मान 2024 हा प्रभा वर्मा यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 1 बघूया. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या आहेत? बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याच्या पहिल्याच महिला मुख्य सचिव बनल्या आहेत कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुजाता सौनिक. सुजाता सौनिक या ज्या आहेत या महाराष्ट्राच्या पहिल्याच महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. मावळते मुख्य सचिव कोण होते? डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून त्यांनी <clears throat> पदभार स्वीकारला आहे आणि 2 जून 2025 पर्यंत त्यांना महाराष्ट्राच्या महिला मुख्य सचिव म्हणून त्या कार्यरत राहणार आहेत. प्रश्न क्रमांक 2 बघूया. T20 विश्वचषक स्पर्धा 2024 मध्ये विजेतेपद कोणी मिळवले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. T20 विश्वचषक स्पर्धा 2024 चे विजेतेपद हे भारताने मिळवले आहे.
अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन ठिकाणी या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा सुरू होत्या आणि यामध्येच भारताने दक्षिण आफ्रिकेला 7 गडी राखून पराभूत केले आहे आणि T20 विश्वचषक स्पर्धेचे जेतेपद त्यांनी जिंकले आहे. 13 वर्षाचा दुष्काळ होता विश्वचषक स्पर्धा जिंकण्याचा, तर तो दुष्काळ भारतीय क्रिकेट टीमने दूर केला आहे आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा 2024चे विजेतेपद हे त्यांनी जिंकले आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. नुकतेच भारताचे 30वे लष्कर प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी यांची नुकतेच भारताचे 30वे लष्कर प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. तर नौदल प्रमुख कोण आहेत मग? तर नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. बघा, यांची सुद्धा नुकतीच नौदल प्रमुख म्हणून नवीनच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि वायुदल प्रमुख कोण आहेत? तर विवेक राम चौधरी. विवेक राम चौधरी वायुदल प्रमुख. बघा, व व वरून जुटते, वायुदल विवेक राम चौधरी, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी आणि 30वे लष्कर प्रमुख आपले बनले आहेत उपेंद्र द्विवेदी. प्रश्न क्रमांक 4 बघूया. नाशिकच्या रिकामी जागा यांनी इंग्लिश खाडीचे 42 किलोमीटरचे अंतर 17 तास 42 मिनिटात पार करण्याची किमया साधली आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तन्वी चव्हाण. नाशिकच्या तन्वी चव्हाण आहेत, यांनी इंग्लिश खाडीचे 42 किलोमीटरचे अंतर हे 17 तास 42 मिनिटांमध्येच पार केले आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. भारतामध्ये नव्या फौजदारी कायद्याची अंमलबजावणी ही कधीपासून होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 जुलै 2024 पासून. भारतामध्ये नव्या फौजदारी कायद्याची अंमलबजावणी ही 1 जुलै 2024 पासून होणार आहे. बघा, ब्रिटिशांनी भारतामध्ये 1860 मध्ये भारतीय दंड संहिता, 1861 मध्ये भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता आणि 1972 मध्ये पुरावा कायदा अंमलात आणला होता. तब्बल 77 वर्षानंतर हे कायदे रद्द केले जाणार आहेत आणि याऐवजी भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे लागू करण्यात येणार आहेत. बघा, रणबीर सिंग यांच्या अध्यक्षतेखाली फौजदारी कायदा सुधारणा समिती ही स्थापन करण्यात आली. म्हणजेच या फौजदारी कायद्याची सुधारणा समिती स्थापन करण्यात आली होती, ती कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर रणबीर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 6 बघूया. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्पाला पूरस्थितीमुळे मोठा फटका बसला आहे, तर हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आसाम.
आसाम या राज्यामध्ये आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्प. तर बघा, आसाममध्ये सतत पाऊस कोसळत आहे आणि या सतत पडणाऱ्या पावसामुळे आसाममध्ये पूरस्थितीही निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात तेथील जे व्यक्ती आहेत, माणसे आहेत, ते दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. आणि तसेच काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्पामधील प्राणी देखील त्या उद्यानातून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करीत आहेत. त्यामुळे जे रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत, त्या ठिकाणाहून जाणारे ते वाहनांसाठी बंद करण्यात आलेले आहेत. तर लक्षात ठेवा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर आसाममध्ये आहे. बघा, आसाम कुठे आहे? हा आहे आपला प्यारा भारत आणि यामध्ये ही आहेत ईशान्यकडील सेवन सिस्टर राज्य, याला म्हणतात 7 राज्य आहे, यामध्ये याला सेवन सिस्टर असे म्हणतात. तर यामध्ये जो पिवळ्या कलरचा दिसत आहे तो आहे, हा पिवळ्या कलरचा दिसत आहे हा आहे आसाम. बघा, हातासारखा आहे हा आसाम. आसामची राजधानी आहे दिसपूर आणि तेथील मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्व शर्मा. प्रश्न क्रमांक 7 बघूया. चर्चित नेक्सस प्रकल्प हा कशा संदर्भात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बँकिंग. नेक्सस प्रकल्प जो आहे हा बँकिंग क्षेत्राशी संबंधित आहे. बघा, भारतातील RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि आशियान संघटनेमधील फिलिपिन्स, मलेशिया, सिंगापूर, थायलंड हे 4 देश मिळून सीमापार किरकोळ व्यवहार करण्यासाठी त्या त्या देशांतर्गत जलद देयक प्रणालींना जोडून हा प्रकल्प तयार करण्यात आला आहे. म्हणजेच काय नेमकं की भारताची रिझर्व्ह बँक आणि हे फिलिपिन्स, मलेशिया, सिंगापूर आणि थायलंड या देशामध्ये सीमापार जो किरकोळ व्यापार होतो तो व्यापार करण्यासाठी त्या त्या देशांतर्गत जी जलद देयक प्रणाली आहे, म्हणजेच काय, जसं की आपल्याकडे कसं पेटीएम आहे, UPI आहे, तर UPI ही आपली जलद देयक प्रणाली आहे भारतातील. तर तशाच जलद प्रणाली एकत्र जोडून हा नेक्सस प्रकल्प जो आहे तो तयार करण्यात येणार आहे. लक्षात? तर बँकिंग क्षेत्राशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. भारतातील जलद देयक प्रणाली कोणती आहे? UPI, unified payment interface. सुरुवात कधी झालेली आहे? तर 11 एप्रिल 2016 पासून भारतामध्ये UPI हा लागू करण्यात आला आहे. UPIचा स्वीकार करणारा पहिलाच दक्षिण अमेरिकी देश कोणता बनला आहे? तर पेरू. पेरू हा देश UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश हा बनला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. नुकताच GSTचा सातवा वर्धापन, प्रश्न क्रमांक 8 बघूया. नुकताच GSTचा सातवा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला आहे. तर GSTची अंमलबजावणी ही कधी झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 जुलै 2017.
नुकताच GSTचा 7वा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला आहे. तर GSTची जी अंमलबजावणी आहे ती 1 जुलै 2017ला करण्यात आली होती. बघा, GST संदर्भात कोणती घटना दुरुस्ती आहे? तर 101वी घटना दुरुस्ती आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर म्हणजे या GSTमध्ये 17 प्रकारचे कर एकत्र करून GST हा नवीन कर तयार करण्यात आला होता. तर केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क मंडळ याचे अध्यक्ष कोण आहेत? संजय कुमार अग्रवाल हे आहेत. कलम 79A नुसार GST परिषद भरवली जाते. नुकतीच GST परिषदेची 53वी बैठक नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली आहे. तर कलम 279A नुसार ही GST परिषद भरवली जाते आणि तिचे अध्यक्षस्थान हे भारताचे वित्तमंत्री भूषवत असतात. तर सध्याचे भारताचे वित्तमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन आहेत. त्यांनी या GST परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवले आहे. आणि या GST परिषदेची सुरुवात कधी झाली? तर 1 जुलै 2016 पासून झाली. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 9 बघूया. महाराष्ट्रातील सारस पक्ष्यांची संख्या कमी होत आहे, तर कोणत्या दोन जिल्ह्यात या सारस पक्षाचे अस्तित्व आहे? या ठिकाणी सारस आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भंडारा व गोंदिया. महाराष्ट्रामधील भंडारा आणि गोंदिया हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सारस या पक्षाचे अस्तित्व आहे. बघा, गेल्या 5 वर्षामध्ये सारस पक्ष्यांची जी संख्या आहे ती 45 वरून 48, 45 वरून 28 वर आली आहे. म्हणजे सातत्याने त्यांची संख्या ही कमी होत आहे. सातत्याने घटणारी निवासस्थाने यामुळे हा पक्षी जो आहे तो नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळेच पर्यावरणवादी ह्या पक्ष्यांची अस्तित्व टिकून राहण्यासाठी काहीतरी सरकारने प्रयत्न करावेत यासाठी मागणी करत आहेत. तर हे जे भंडारा आणि गोंदिया जिल्हे आहेत या ठिकाणी हे सारस पक्षी आढळून येतात. तर या जिल्ह्यातील जी सेवा संस्था आहे ही यांच्या अस्तित्वासाठी नेहमीच कार्यरत असते. प्रश्न क्रमांक 10 बघूया. स्मार्ट सिटी मिशनला 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, तर तिची सुरुवात कधी झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 25 जून 2015. 25 जून 2015 मध्ये 100 शहरांना स्मार्ट सिटी बनवण्यासाठी हे स्मार्ट सिटी मिशन हे 25 जून 2015ला सुरू करण्यात आले होते. उद्देश काय आहे? तर शहरी मूलभूत सुविधा आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत यांचा विकास करणे. 100 शहरामध्ये हे सुरुवातीला राबवले गेले आहे. तर याच मिशनला आता 2025 पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक 11 बघूया. ग्लोबल इंडिया AI परिषद 2024चे आयोजन कोणत्या मंत्रालयाद्वारे करण्यात आले? बघा, ग्लोबल इंडिया AI म्हणजेच काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स याची परिषद भरली आहे. तर ही कोणत्या मंत्रालयाद्वारे आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इलेक्ट्रॉनिक्स व सूचना मंत्रालय. इलेक्ट्रॉनिक्स व सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय यांच्याद्वारे ही ग्लोबल इंडिया AI परिषद 2024चे आयोजन करण्यात आले होते. नवी दिल्ली या ठिकाणी ही परिषद भरवण्यात आलेली आहे. उद्देश काय आहे की कृत्रिम प्रज्ञेचा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशाप्रकारे करता येईल, त्यांचा विकास कशाप्रकारे AIचा वापर करून करता येईल, या सर्वांचे तपासणी करणे यासाठी ही ग्लोबल इंडिया AI परिषद नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 12 बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर धन्यवाद प्रस्ताव मांडला आहे. तर राष्ट्रपती अभिभाषण जे करतात ते कोणत्या कलमानुसार देतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलम 87. कलम 87 नुसार राष्ट्रपती ह्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीच्या नंतर पहिल्या अधिवेशनामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांना उद्देशून हे अभिभाषण करत असतात. तर हे अभिभाषण ते कलम 87 नुसार करत असतात. प्रश्न क्रमांक 13 बघूया. भारत आणि कोणत्या देशादरम्यान युद्ध मैत्री अभ्यास आयोजित केला गेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, थायलंड. भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान युद्ध मैत्री अभ्यास हा आयोजित केला गेला आहे. प्रश्न क्रमांक 14 बघूया. कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूने लिओन मास्टर चॅम्पियनशिप 2024 ही जिंकली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विश्वनाथ आनंद. विश्वनाथ आनंद यांनी नुकतीच लिओन मास्टर चॅम्पियनशिप 2024 ही जिंकली आहे. विश्वनाथ आनंद यांना 1991मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळाला होता. त्यावेळेस या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे नाव काय होते? तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार त्यांचे नाव बदलून आता मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे झाले आहे. तर हा पुरस्कार मिळवणारे पहिलेच खेळाडू कोण आहेत? तर विश्वनाथ आनंद आहेत. 1991मध्ये त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर 2007मध्ये पद्मविभूषण पुरस्कारसुद्धा त्यांना मिळाला आहे आणि पद्मविभूषण हा पुरस्कार मिळवणारे देखील ते पहिलेच खेळाडू आहेत विश्वनाथन आनंद. ही लिओन मास्टर चॅम्पियनशिप स्पर्धा जी आहे ती तब्बल 10व्या वेळा त्यांनी जिंकलेली आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा.
बघा, भारताचे नवीनच 85वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? तर KP Shyam Nikhil. भारताचे 85वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत KP Shyam Nikhil आणि ते तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 15 बघूया. जीवजंतूंची चेकलिस्ट तयार करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत. भारत हा जीवजंतूची चेकलिस्ट तयार करणारा जगातील पहिला देश ठरला आहे. भारताने जीवजंतूच्या 1,04,561 जीवजंतूची माहिती देणारा अहवाल तयार केला आहे आणि त्यामधूनच त्यांनी 121 सूची ह्या तयार केल्या आहेत. त्यामध्ये विविध जे जीवजंतू आहेत त्यांची माहिती देण्यात आली आहे. तसेच त्यामध्ये जे संकटग्रस्त आहेत, विलुप्त जाती आहेत त्या जीवजंतूच्या, त्याची देखील माहिती या चेकलिस्टमध्ये तयार देण्यात आलेली आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री कोण आहेत? तर केंद्रीय पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव. प्रश्न क्रमांक 16 बघूया. राज्यसभेचे सभापती हे कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जगदीप धनखड. जगदीप धनखड हे राज्यसभेचे सभापती आहेत. बघा, भारताचे जे उपराष्ट्रपती असतात तेच राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात किंवा पदसिद्ध अध्यक्ष असतात असे सुद्धा म्हटले जाते. तर भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड आहेत आणि तेच राज्यसभेचे सभापती देखील असतात. मग लोकसभेचे सभापती कोण आहेत? तर ओम बिर्ला. ओम बिर्ला यांची नुकतीच 18व्या लोकसभेचे लोकसभा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 17 बघूया. पेन पिंटर पुरस्कार 2024 हा खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अरुंधती रॉय. बघा, अरुंधती रॉय यांना पेन पिंटर पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. कशा संदर्भात दिला जातो? तर स्पष्ट आणि निर्भीड लेखनासाठी म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी हा जो पेन पिंटर पुरस्कार आहे हा दिला जातो. 2009 पासून हा जो पुरस्कार आहे हा इंग्लिश पेन ही धर्मदायी संस्था आहे या संस्थेमार्फत दिला जातो. तर हा पुरस्कार अरुंधती रॉय यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 18 बघूया. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र हा देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 6व्या क्रमांकावर. दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हा देशात 6व्या क्रमांकावर आहे.
बघा, विदेशी गुंतवणुकीचा जर विचार केला तर महाराष्ट्र विदेशी गुंतवणुकीमध्ये आघाडीवर आहे, परंतु दरडोई उत्पन्नामध्ये मात्र महाराष्ट्र पिछाडीवर गेलेला आहे. महाराष्ट्राचे दरडोई उत्पन्न 2,52,389 कोटी रुपये आहे. तर दरडोई उत्पन्नामध्ये पहिली 5 राज्य कोणती आहेत मग? तर पहिला आहे तेलंगणा, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे हरियाणा, चौथा आहे तामिळनाडू आणि पाचव्या क्रमांकावर आहे गुजरात. 2022-23मध्ये गुजरात 6व्या क्रमांकावर होता, परंतु 2023-24मध्ये गुजरात हा 5व्या क्रमांकावर गेला आहे आणि महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर फेकला गेला आहे. प्रश्न क्रमांक 19 बघूया. मध्य प्रदेशच्या धर्तीवर कोणत्या राज्यात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहन योजना राबवण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र या राज्यामध्ये गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना ही राबवण्यात येत आहे. उद्देश काय आहे? महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे या उद्देशाने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना राबवण्यात येत आहे. यानुसार गरीब महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत. लाभार्थी कोण आहेत या योजनेचे? तर 21 ते 60 वर्ष वयोगटातील दारिद्र्य रेषेखालील महिला, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला या सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 90 ते 95 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केली जाणार आहे. प्रश्न क्रमांक 20 बघूया. कोणत्या शहराला युनेस्कोद्वारा भारताचे साहित्यिक शहर म्हणून मान्यता दिली गेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोझिकोडे. कोझिकोडे केरळमधील ठिकाण आहे कोझिकोडे. तर या कोझिकोडे शहराला युनेस्कोद्वारा नुकतेच भारताचे साहित्यिक शहर म्हणून मान्यताही देण्यात आली आहे. कोझिकोडे कोणत्या ठिकाणी आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.